छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव.
दरवाजा उभारलेला आहे, त्यामुळे कल्याण दरवाजा, पलीकडच्या साईडला कोकण दरवाजा आहे. कोकण दरवाजा खाली कोकण मावळे, कोकण भाग आहे खाली, त्यामुळे कोकण दरवाजा. आता झुंजार माचीचं झुंजार माची का नाव पडलं? कारण की तिथं महाराजांनी झुंज केली होती, मुघलांसोबत झुंज दिली होती, त्यामुळे झुंजार माची. बुधला माचीचं बुधला माची का नाव देण्यात आलं? कारण की बुधवारच्या शनी त्यांनी तिथं बांधकाम सुरू करण्यात आलं, त्यामुळे बुधला माची नाव देण्यात आलं. आता ह्या किल्ल्यावर महाराजांनी 1630 ला महाराजांचा जन्म झाला. त्यानंतर 16व्या वर्षी महाराजांनी हा किल्ला स्वराज्याचे पहिले तोरण बांधले. 16 म्हणजे 1646 मध्ये हा किल्ला घेतलेला आहे. हा पहिला प्रचंडगड नावाचा किल्ला होता. त्यानंतर स्वराज्याचे पहिले तोरण बांधले तेव्हा तोरणा किल्ला नाव देण्यात आलं. आता इथं जर आपण वरती बघितलं तर वरती एक सदर आहे, दारकोटर आहे, परत पाण्याची 4 टाकी आहेत. आता इथे एक प्यायचं पाण्याचं टाक आहे. ते पाण्याचं टाका असं आहे की महाराजांनी ते महाराजांना प्यायला पाणी वापरलं जायचं. इथं वरती टाक आहे त्याला. आणि जर बुधला माचीला जर आपण बघितलं, जर अशी माची बनवली महाराजांनी की त्या माचीला कुणीच अजूनपर्यंत जिंकण्यात आलेली नाही ती माची. आणि ही माची कशी इथं युद्ध देऊ शकतात, त्यामुळे ही माची अशी बनवण्यात आलेली आहे. आता जर आपण वरती बघितलं तर इथं राजवाडा नाही. राजवाडा का नाही? कारण की महाराजांनी राजधानी राजगडवर स्थापन केली, त्यामुळे तिथं महाराजांचं वास्तव्य होतं. इथं फक्त महाराजांनी स्वराज्याचे पहिले तोरण बांधले आणि इथं महाराजांना तोरण जाई इथं देवीवरती तिला साकडं घातलं होतं, कारण की स्वराज्य स्थापन करायचं होतं, त्यांच्यापाशी धन नव्हतं, काहीच नव्हतं. त्यासाठी महाराजांनी तोरणजाई देवीला साकडं घातलं होतं. त्यानंतर त्यांनी त्यांना उत्खननात 4 घागरी सोन्याचे गावले. आताच आपले हंडे आहेत, पहिल्या डिपके असायचे, डिपकी, त्यावेळेस डिपकीत सोनं गावलं होतं. त्यावेळेस राजगड बांधण्यात आला. त्यावेळेस महाराजांनी इथनं मुरुमदेवाचा पहिला राजगड डोंगर होता, इथनं महाराजांनी बघितलं, नजर गेली त्यांच्या समोरच्या डोंगरावर, तिथं ब्रह्मऋषींचा वसा होता. तिथं पद्मावती माची नाव का पाडण्यात आलं? कारण की पद्मावती देवी ब्रह्मऋषींच्या पत्नी आहेत, त्यामुळे पद्मावती नाव देण्यात आलेले आहे. कारण की त्यावेळेस ब्रह्मऋषींना रात्रीचं जाऊन महाराज भेटले होते, त्यांची भेटागाठी झाल्या. त्यानंतर महाराजांनी राजगडवर जाऊन तिथं म्हणजे बांधकाम सुरू करण्यात आलं. त्यानंतर तेवढं पण त्यांना धन कमी पडलं नाही. त्यानंतर परत त्यांनी पद्मावती देवी होती तिला पण साकडं घातलं होतं. त्यावेळेस गुंजवणी दरवाजा खाली आहे, तिथं 2 घागरी महाराजांना तिथं धनाच्या गावल्या होत्या. असं हे धन प्राप्तीचं. आणि हे तुम्ही किल्ल्याचं बांधकाम जर बघितलं तर महाराजांची अशी युक्ती होती, कारण की इथंच टाकं खोदायचं आणि इथंच बांधकाम करायचं, अशी महाराजांची युक्ती होती. राजगडवर जर आपण पाहिलं तर सुवेळा माचीचं नाव, सुवेळा माची का नाव देण्यात आलं? कारण की सूर्याची पहाट आणि सुवेळा यामध्ये साम्य असल्यामुळे सुवेळा नाव देण्यात आलं. संजीवनीचं जर बघितलं तर बाले किल्ल्यावर एक मावळा काम करत होता, त्यावेळेस तो पाय घसरून खाली पडला आणि तो जिवंत राहिला आणि त्याला संजीवनी बुटी लावली, त्यामुळे संजीवनी नाव देण्यात आलं. पद्मावती माचीचं तर आता सांगितलं, पद्मावती देवींचा वासा होता त्यामुळे पद्मावती.
आता आपण जर ह्या किल्ल्याचं जर बघितलं तर 4 दरवाजे आहेत. एक वाघ दरवाजा आहे, त्याला रायगडचं प्रस्थान होतं, तिथून खाली रायगडला जाता येतं. आणि ह्यो कल्याण दरवाजा, आताचा वेल्हे दरवाजा, त्या साईडला मेटाचा दरवाजा, कोकण दरवाजा आणि त्या साईडला बुधला माचीचा दरवाजा, असे 4 दरवाजे आहेत वर यायला. आणि ह्या किल्ल्याला असं आहे की 2च माचे आहेत, कारण की प्रचंड गड आहे, राजगडपेक्षा उंच किल्ला आहे. पहिल्या 10 मध्ये ह्या किल्ल्याचं नोंद आहे. आता जर खाली आपण जर पाहिलं वेल्हे गावात, तर वेल्हे गावात असं एक ठिकाण आहे. वेल्हे गावाचं नाव वेल्हे का पडण्यात आलं? कारण की महाराजांनी ज्यावेळेस त्यावेळेस शत्रूवर म्हणजे मुघलांवर आक्रमण करण्यासाठी आले होते तेव्हा वेल्हे गावाचे मावळे वगैरे आणले होते. त्यावेळेस त्यांनी तिथं राहिले होते आणि तिथं खाली मुघलांना मारून वरती आले होते, त्यामुळे वेल्हे गावाचं वेल्हे नाव देण्यात आले. तिथं मेटपिलावरे गावाचं मेटपिलावरे नाव का देण्यात आलं? कारण की खाली मेटपिलावरे गावाचे गावकरी होते, त्यामुळे मेटपिलावरे गावाचं नाव देण्यात आले. त्या साईडला गुंजवणी धरण आहे. गुंजवणी धरणाचं गुंजवणी धरण का नाव देण्यात आलं? कारण की ह्या साईडला पूर्ण गुंजन मावळ आहे, हे सगळं गुंजन मावळ आहे, त्यामुळे गुंजवणी धरणाचं नाव देण्यात आलं. आणि हा असा किल्ला आहे की ह्या साईडला धरण, त्या साईडला राजगड किल्ला आणि समोरनी फक्त अटॅक करू शकतात, त्यामुळे समोरनी शत्रू ठेवतात महाराज. त्यावेळेस इथं समोरनी फक्त शत्रू ठेवायचे. आणि हा पहिला किल्ला मराठ्यांकडे होता, त्यानंतर मुघलांनी घेतला होता, आदिलशाहीचा ताबा या किल्ल्यावर आला. त्यानंतर परत 16व्या वर्षी महाराजांनी हा किल्ला घेतलेला आहे. चला.